नमस्कार मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. 56 लाखांहून जास्त हेक्टर क्षेत्रावर शेतकऱ्यांची मोबाईलद्वारे ई पीक पाहणी ॲपवर पीक पाहणी झाली आहे आणि राज्य सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी पुन्हा आनंदाची बातमी देण्यात आली आहे. तर काय आहे अपडेट, चला सविस्तरपणे जाणून घेऊया. तर पहा मित्रांनो, शेतकऱ्यांना या खरीप हंगाम 2025मध्ये आपली ई पीक पाहणी करण्यासाठी 14 सप्टेंबरपर्यंत मुदत देण्यात आली होती. सध्या राज्यामध्ये काही ठिकाणी झालेली अतिवृष्टी, त्याचबरोबर दुबार पेरणी इत्यादी कारणांमुळे राज्यातील सर्वच शेतकरी आपली ई पीक पाहणी करू शकलेले नाहीत. परंतु एकही शेतकरी आपल्या सातबाऱ्यावर पीक पाहणीच्या माध्यमातून पीक नोंदणी करण्यापासून वंचित राहू नये यासाठी 14 सप्टेंबरपर्यंत जी पीक पाहणी करण्याची मुदत देण्यात आली होती, तर त्यामध्ये मुदतवाढ देण्यात आली आहे. आता ई पीक पाहणी न केलेल्या शेतकऱ्यांना 20 सप्टेंबर 2025पर्यंत म्हणजेच पुन्हा पुढील 6 दिवस वाढवून देण्यात आलेले आहेत. आणि मित्रांनो, आनंदाची बातमी म्हणजे ज्या शेतकऱ्यांना येत्या 20 सप्टेंबरपर्यंत सुद्धा आपली पीक पाहणी करता आली नाही, तर अशा शेतकऱ्यांची पीक पाहणी 21 सप्टेंबरपासून ते 4 नोव्हेंबर 2025पर्यंत सहाय्यक स्तरावरून केली जाणार आहे. म्हणजेच सहाय्यकाच्या माध्यमातून त्या शेतकऱ्यांची पीक पाहणी केली जाणार आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, पीक पाहणी संदर्भातील ही छोटीशी परंतु महत्त्वाची अशी अपडेट होती. या ई पीक पाहणी संदर्भात तुमचे इतर काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर असेच महत्त्वाचे अपडेट वेळोवेळी जाणून घेत राहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.